नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर मध्य या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघात एकूण संपूर्ण शहरी भागाचा समावेश होतो. यामध्ये संभाजीनगर महापालिकेमधील काही वार्डांचा समावेश होतो. वार्ड क्रमांक 2 ते 5, वार्ड क्रमांक 34 ते 48, वार्ड क्रमांक 60 ते 68 आणि वार्ड क्रमांक 79 ते 83 या वार्डांचा समावेश या संभाजीनगर मध्य या विधानसभा मतदारसंघात होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की संभाजीनगरमध्ये एकूण संभाजीनगर जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघ हे जालना लोकसभा मतदारसंघाला, तर 6 विधानसभा मतदारसंघ हे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत. आणि या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा ॲरोच्या माध्यमातून आपण संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघास 107 क्रमांक दिलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार प्रदीप जयस्वाल हे विजयी झाले होते. त्यांना 82,217 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे MIMचे नसरुद्दीन सिद्दीकी यांना 68,325 मते मिळाली होती. अशा प्रकारे या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार प्रदीप जयस्वाल यांना 13,892 मताच्या मताधिक्याने या मतदारसंघातून विजय मिळवता आला होता.
2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून MIM पक्षाचे इम्तियाज जलील हे विजयी झाले होते आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेने विकास जैन यांना उमेदवारी दिल्यामुळे प्रदीप जयस्वाल यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि ते अपक्ष या 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता या मतदारसंघात 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणात मत विभाजन झाल्या कारणाने MIMचे इम्तियाज जलील हे या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल यांचा पराभव केला होता आणि भाजपकडून किशनचंद तनवानी यांनी उमेदवारी घेतल्यामुळे प्रदीप जयस्वाल आणि तनवानी यांच्या मतामध्ये मतविभाजन झाल्या कारणाने त्याचा फायदा इम्तियाज जलील यांना झालेला मागील 2014च्या निवडणुकीत आपण बघितलं होतं. तर चौथ्या क्रमावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. ही संभाजीनगर मध्यची जागा युतीकडून शिवसेनेला तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत MIMच्या उमेदवाराचा पराभव शिवसेनेचे उमेदवार प्रदीप जयस्वाल यांनी केला. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.